सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस सहा सात दिवस सतत पडणारा पाऊस यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण भागातील काही रस्ते मोठ्या प्रमाणात खचले आहेत तर काही डोंगर भागात रस्त्यालगत असणाऱ्या घरांना डोंगर खचल्याने धोका निर्माण होत आहे तर रस्ताच नसल्याने वाहन येत नाही त्यामुळे आजारी लोकांना रुग्णालयाकडे नेताना डोलीच्या किंवा घोंगडीत घालून रुग्णालयाकडे न्यावे लागते असाच प्रसंग मठ परबवाडी येथील वस्तीवर उद्भवला दुर्दशा तुम्हाला तर माहिती आहे प्रशासन स्व लक्ष घालत नाही कोणत लक्ष घालत नाहीये आणि ह्याच्या पुढे चाळीस घर आहेत चाळीस घरामध्ये घरा एखादी दुर्घटना झाली किंवा काय झालं तर नेहण्याचं येत नाही वाहनात नाही येऊ शकत नाही त्यांना फटकुरातून किंवा याच्यातून घालून घ्यावं घ्यावं लागतं आम्हाला अशी परिस्थिती आहे आणि चाळीस घरांचे इथे कोण प्या म्हातारी माणसं आहेत शाळेत जाणारी मुलं आहेत अशा आणि प कोणी जर ॲक्सिडंट झालं काय झालं ह्याच्यामध्ये तर कसं नेणार आहे आणि ह्याच्यावर प्रशासन अजिबात लक्ष घालत नाही रस्ता मंजूर होऊन सुद्धा हां घड गड़, घडोघडी ग्रा ग्रामपंचायतीत हे देऊन सुद्धा कागदपत्र करूनसुद्धा अजूनपर्यंत त्याचा द दखल घेतली जात नाही आहे हे सगळं आहेत ना एक तुमचे बघा तो प्रशासनाने येऊन स्वतः येऊन बघा हो की किती घरांना धोका आहे अ सगळी डोंगराळ भाग आहे उद्या दरड बिरड कोसळली काय झालं तर को ह्याला जबाबदार कोण आहे आम्हाला पूर्ण रस्ता आणि व्यवस्थित करून पाहिजे अ हे घळण सुद्धा हे बघा बघितली तुम्ही किती डेंजर झालेली आहे वेंगुर्ले मठ सातेरी मंदिराकडे डोंगर भागातून जाणारा रस्ता खचला असल्याने परबवाडी येथील घरांना अतिवृष्टीत धोका निर्माण झाला आहे डोंगर भागातील रस्ता खचल्यामुळे रुग्णांना रुग्णालयाकडे नेताना डोलीचा आधार घेत पायपीट करत मुख्य रस्त्यापर्यंत न्यावे लागत आहे तर शाळकरी मुलांना रस्ता खचल्यामुळे याच रस्त्यावर कसरत करत शाळेत जावे लागते त्यामुळे मठ येथील ग्रामस्थातून तातडीने शासनाने रस्ता करावा अशी मागणी जोर धरत आहे वारंवार प्रशासनाकडे ग्रामपंचायत स्तरावर आमदारांपर्यंत आमपर्यंत आम्ही ओरसपर्यंत पोहोचलो प्रत्येक ऑफिसात पण आजपर्यंत ह्याची कोणी दखल घेऊ नाही ज्यावेळी इलेक्शन येला काय प्रत्येक प्रतिनिधी आमदारांची लोकं म्हणा जे आणि बाकी जे कोण असतात राजकारणाचे प्रत्येक पक्षवाले वेगवेगळ्या पक्षवाले हे वे येतात आणि मग सांगतात की तुमचं काम मंजूर झालेला असा आता आमचं मतदान करा मग त्यावेळी प्रत्येकजण आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून मतदान करतो पण आजपर्यंत प्रत म्हणजे त्यांच्यानी आमच्याकडे दूर ह्याच केलेली आहे पूर्णपणे आम्ही वारंवार शासन दरबार म्हणा मागणी करतो प्रत्येक पक्षाचे तालुकाध्यक्ष म्हणा समजला म प्रत्येक ह्याच्यातलं शाखाप्रमुख म्हणा प्रत्येकाकडे आम्ही हे करून पण अजून कोण ह्याच्याकडे हे करत नाही रस्तो मंजूर झालेलो असा समजला मग रंज रस्तो मंजूर झालेलो असा पण पुढे पण त्याची काय हे होऊ नये नाँक्रीटीकरण मंजूर झालं पण अजून पुढे त्याची काय हे होऊक नाही दखल कोणी अजून घेऊ नाही असा निसर मेरे वेलना वेलना रस्ते निसर्गरम्र मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मिनिमुरा निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग ये देवगड येथील स्वामी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह सह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने